नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Krushi Kanya यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज 28 एप्रिल 2025 रोजी आजचे संपूर्ण महाराष्ट्रातील तूर बाजार भाव लाईव्ह या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असेल तर चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन नक्की दाबा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेच लगेच बघायला मिळतील. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती मुरुम आवकाली 78 क्विंटल, किमान दर 6500 रुपये, कमाल दर 6720 रुपये, सर्वसाधारण दर 6584 रुपये जात आहे गजर तूर. पुढील बाजार समिती रिसोड अवकाली 900 क्विंटल, किमान दर 6500 रुपये, कमाल दर 7000 रुपये, सर्वसाधारण 6750 रुपये. पुढील बाजार समिती पैठण आवकाली 10 क्विंटल, किमान दर 5400 रुपये, कमाल दर 6651 रुपये, सर्वसाधारण दर 6000 रुपये. तसेच पुढील बाजार समिती राहुरी वांबोरी आवकाली 22 क्विंटल, किमान दर 6501 रुपये, सर्वसाधारण दर 6700 रुपये, कमाल दर 6975 रुपये.